एकवीस जून अठराशे चौऱ्याण्णव रोजी पितामह रामजी सकपाळ यांनी सातारा जिल्ह्यातील महार सैनिक व अधिकारी यांच्यामार्फत इंग्रज सरकारला पहिला अर्ज पाठवला. एकवीस जून एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी गव्हर्नमेंट लॉ कॉलेज बॉम्बेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्राध्यापकपदी नेमणूक झाली. बावीस जून एकोणवीसशे चाळीस रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेतली. बावीस जून एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी मुंबईतील सिद्धार्थ महाविद्यालयाच्या मैदानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली एक सभा झाली. या सभेमध्ये बाबासाहेब म्हणाले, मला कार्यक्षम लोक हवे आहेत, ज्यांच्या क्षमतेवर मला विश्वास असेल. मला इलेक्शनशी नाही तर फक्त कामाशी घेणे देणे आहे, त्यासाठी मला कार्यक्षम लोक पाहिजेत. बावीस जून हा दिवस भदंत आनंद कौसल्यायन यांचा स्मृतिदिन आहे. बावीस जून एकोणवीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी भदंत आनंद कौसल्यायन यांचे निर्वाण झाले. तेवीस जून एकोणवीसशे अडतीस रोजी डिलाईट रोड मुंबई येथे दलित महिला मंडळाची स्थापना झाली. तेवीस जून एकोणवीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध जयंतीनिमित्त अखिल भारतीय बौद्ध समितीच्या वतीने बुद्धजन महासभा आयोजित केली. चोवीस जून एकोणवीसशे चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आंबेडकर गुरुजींना पान सुपारी, धोतरपान आणि सव्वा रुपये गुरुदक्षिणा दिली. चोवीस जून एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी अस्पृश्यांसाठी काँग्रेस आणि गांधींनी काय केले हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पुस्तक प्रकाशित झाले. पंचवीस जून एकोणवीसशे अठरा रोजी राजर्षी शाहू महाराजांनी परंपरेने चालत आलेली कुलकर्णी वतने रद्द केली.
पंचवीस जून एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी सिमला परिषद सुरू झाली. पंचवीस जून एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बॉम्बे सेंट्रल स्थानकावर भव्य सत्कार करण्यात आला. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागलच्या घाटगे घराण्यात शाहू महाराजांचा जन्म झाला. शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंत जयसिंगराव घाटगे आणि आईचे नाव राधाबाई होते. कोल्हापूर संस्थानाचे राजे चौथे शिवाजी यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाईने यशवंतरावांना दत्तक घेतले व त्यांचे नाव शाहू असे ठेवले. सव्वीस जून एकोणवीसशे वीस रोजी अमरावती येथे शाहू महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चोखा मेळा फ्री बोर्डिंग सुरू करण्यात आले. मित्रांनो, चवदार तळ्याच्या सत्याग्रहानंतर सव्वीस जून एकोणवीसशे सत्तावीस रोजी ब्राह्मणांनी चवदार तळ्याचे शुद्धीकरण केले. या घटनेने बाबासाहेब आंबेडकरांनी संताप व्यक्त केला. ते म्हणाले, केवळ शिक्षणाचा प्रसार आणि शास्त्रांचा विस्तार यामुळे हा जातीयतेचा रोग दूर होऊ शकणार नाही. हा रोग खोलवर रुजलेला आहे. अशा प्राणघातक रोगांना कठोर उपचारांची गरज असते. सत्तावीस जून एकोणवीसशे सहा रोजी छोट्या बॉम्बच्या साहाय्याने राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना ठार मारण्याचा प्रयत्न केला गेला. सत्तावीस जून एकोणवीसशे सत्तावीस रोजी पेरियार रामासामींनी गांधीजींना वेडे म्हटले. ते आणखी म्हणाले की वेडेपणा हे सर्व महात्म्यांचे वैशिष्ट्य आहे. सत्तावीस जून एकोणवीसशे चौवेचाळीस रोजी भारत सरकारचे कामगार सदस्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी कामगार समितीची दिल्ली येथे बैठक झाली. ट्रेड युनियनच्या मान्यताप्राप्त मंडळाच्या नियुक्ती आणि मान्यता देण्याच्या प्रस्तावांवर या बैठकीत चर्चा झाली. अठ्ठावीस जून एकोणवीसशे बावीस रोजी ग्रेज इन संस्था, लंडन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बार ॲट लॉ ही कायद्याची उच्चतम पदवी प्रदान केली. अठ्ठावीस जून एकोणवीसशे एकतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अहमदाबादमध्ये गेले. तेथे स्टेशनवर बाबासाहेबांचे जोरदार स्वागत करण्यात आले.
त्यानंतर अहमदाबाद येथील प्रेमभाई हॉलमध्ये अस्पृश्य तरुणांसमोर बोलताना बाबासाहेब म्हणाले की, आपली लढाई सर्व प्रकारच्या गुलामीविरुद्ध आहे. अस्पृश्यतेच्या आजच्या प्रचलित गुलामगिरीच्या जगात गुलामगिरीच्या सर्व पद्धती भयंकर आणि भीषण आहेत. अठ्ठावीस जून एकोणवीसशे तेहतीस रोजी नागपूर येथे दलित फेडरेशनच्या वार्ड शाखा स्थापन करून सहा जुलैपर्यंत जाहीर सभांचे कार्यक्रम झाले. एकोणतीस जून एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता या मराठी वृत्तपत्राची सुरुवात केली. देवराव विष्णू नायक यांची संपादक म्हणून बाबासाहेबांनी नियुक्ती केली होती. एकोणतीस जून एकोणवीसशे बत्तीस रोजी अखिल भारतीय दलित काँग्रेसच्या विद्यमाने वीर नायक तुलाराम साखरे यांच्या अध्यक्षतेखाली चंद्रपूर येथे मध्यप्रांतीय दलित परिषद संपन्न झाली. तीस जून एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्मॉल होल्डर्स रिलीफ बिल म्हणजे छोट्या धारकांच्या सवलती या विधेयकावर चर्चा केली. तीस जून एकोणवीसशे तीस रोजी नागपूर येथे कोतवालांच्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.